संगम माहुली येथील घाट व नदीपात्र विकसित करा, बालाजी ट्रस्टची उपमुख्यमंत्री अजितदादांकडे मागणी. दक्षिणकाशी म्हणून ओळख असलेल्या संगम माहुली आणि क्षेत्र माहुली सातारा या ठिकाणाला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन त्या ठिकाणी घाट बांधून गरजेनुसार काँक्रीटची भिंत उभारून पाणी पुरवठ्यासाठी अद्ययावत असे फिल्टरेशन प्लांट बसवून या परिसराचे संगोपन झाल्यास या स्थळाचे पावित्र्य राखले जाईल असे सांगत येथील घाट आणि नदीपात्र विकसित करा अशी मागणी श्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट सातारा यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सातारा येथील दक्षिणकाशी म्हणून ओळख असलेल्या संगम माहुली, क्षेत्र माहुली या गावांच्या काठावर कृष्णा वेण्णा नद्यांचा संगम होतो. क्षेत्र माहुली परिसरात पूर्व बाजूस रामेश्वर मंदिर व प्रशस्त असा दगडी घाट आहे, तर संगम माहुली परिसरात पश्चिम बाजूस काशी विश्वेश्वराचे भव्य असे दगडी मंदिर आहे. सातारा आणि शहरालगतचा परिसर आणि लगतच्या जवळपास 15 ग्रामपंचायतींच्या क्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांसाठी या परिसरात नदीकाठी उभारलेल्या कैलास स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार तसेच दशक्रियाविधी केले जातात. दरम्यान या ठिकाणी रोज साधारण 5 ते 10 हजार नागरिक वेगवेगळ्या कारणांसाठी येत असतात. यामुळे संगम माहुली घाट परिसर तसेच नदीपात्रात प्रचंड प्रमाणात अस्वच्छता आणि प्रदूषण निर्माण झाले आहे. लगतच सातारा शहराला होणाऱ्या पिण्याच्या पाण्याची फिल्टरेशन पूर्वीपासूनच आहे. ओघाने या फिल्टरेशन फ्लॅटमध्ये प्रदूषित पाणी मिसळत आहे. त्यामुळे सातारकरांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नवीन पुलाच्या कामाबरोबरच संगम माहुली येथील जुन्या पुलाच्या 200 मीटर अंतरावर असलेल्या कृष्णा वेण्णा या नद्यांच्या संगमावर ऐतिहासिक घाटाच्या संगोपनाबरोबरच नवीन घाट बांधून तसेच उंचावर असलेल्या शेतजमिनीची माती पुरांमध्ये वाहून जाऊ नये यासाठी ठराविक ठिकाणी कॉन्क्रीटची भिंत उभारून नदीपात्र विकसित करणे गरजेचे आहे. या परिसराला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन आवश्यक त्या ठिकाणी घाट बांधून गरजेनुसार कॉन्क्रीटची भिंत उभारून पाणी पुरवठ्यासाठी अद्ययावत असे फिल्टरेशन प्लांट बसवून या परिसराचे संगोपन करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.